हो. हे बांध कानात गमजा. कशी बांधते गमजी बांधायची माझं हे बांध हा.
बंद थंडी वाजायली.
नाही, हे.
आहे ते.
तर नमस्कार मित्रांनो, साक्षीचं दुखायला लागलं होतं रात्री आणि म्हणजे आता डिलिव्हरीलाच आणलेलं आहे. आणि रात्री 1 वाजता रात्री डायरेक्ट कळा यायला होत्या, म्हणून साक्षी लई रडायला लागली होती. आई म्हणली आता जावंच लागतं, म्हणून आम्ही डायरेक्ट 1 वाजता झोपेतून उठून आणलेलं आहे दवाखान्यामध्ये. आता डिलिव्हरी होईल म्हणले होते सकाळपर्यंत, पण आता उजडलं आहे, पण अजून काय झालं नाही. ॲडमिट केलं आहे, मग आता काय होतं आहे काय माहिती. मग आज मी इथं बाहेर बसलो आहे, म्हणजे मी इकडं तिकडं फिरतोय, सारखं मध्ये जातोय साक्षीकडं आईकडं, पण अजून काय नाही झालेली. आमच्या वहिनीसोबत आल्यात, आई आली आणि मी आणि मोठा भाऊ, आम्ही चौघजण आलो गाडी करून. तर बघा इकडं दवाखान्याच्या बाहेरच मी उभारलेलो आहे, हे दिसतं तुम्हाला. आणि इथे बसलेलो आहे. आता सध्या वाजलेत सकाळचे 6 वाजले आहेत आणि मी अजून इथे बसलेलो आहे. सकाळचे 6 वाजलेले आहेत. तुम्हाला जर खोटं वाटत असेल तर हे बघू शकता तुम्ही, हे मोठा दवाखाना आहे, अंबाजोगाईचा मोठा दवाखाना आहे सरकारी. मग इथं आणलं आहे. आता कधी होतील डिलिव्हरी ही, आता म्हणले होते सकाळीच होईल, पण आता काय माहिती काय कधी होते काय नाही. म्हणून मी पण बसलो इथं. म्हणजे डिलिव्हरी झाली म्हणजे काय ही नाही. अचानकच 1 वाजता रात्री दुखायलं, 12-1 वाजता दुखायला लागलं. मग साक्षी थोड्या वेळ म्हणली आम्ही निघालता लगेच दवाखान्यामध्ये, पण साक्षी म्हणली जायचं नगं जायचं नगं, जाऊ सकाळी म्हणून. असं करून आम्ही म्हणलं दुखायला लागलं चल म्हणून आम्ही डायरेक्ट तिला उरकीला आईनं पिशवी ही भरली, कपडे तिला हे घेतले आणि डायरेक्ट इकडं आला. आणि म्हणलं पुन्हा जर काय झालं अचानक तर पुन्हा काय करायचं, म्हणून आम्ही नीट इकडं आला आणि डिलिव्हरीसाठी दवाखान्यामध्ये येऊन आईसोबतच आहे साक्षीच्या, आणि वहिनी पण आमच्या साक्षीच्या सोबतच आहेत. मीच आहे म्हणजे बाहेर, आणि भाऊ एक मोठा भाऊ आहे आमचा, ते पण आलेला आहे इकडंच बाहेर, ते पण आहेत. तर आता बघतो काय होतं काय नाही, सांगतो तुम्हाला, बघत राहा. रडू नको, एवढ्या रात्री आता दुखायला लागलं, जाऊ आपण दवाखान्यामध्ये. रडू नको, जायचं आहे दवाखान्यामध्ये. यायली गाडी. हा हा, 1 वाजलाय रात्रीचा.
एक
हा, 1 वाजता लागलाय दुखायला, जायचं दवाखान्यामध्ये, रडू नको. हा, सहन कर थोडा, जायचं उगाच रडत बसू नको. 1 वाजता झालाय, आता जावं लागन.
काय काय आई पिशवी भरायली.
पिशवी भरते की कपडे हे तिला ते गाऊन राहिले ते परकड.
तर बघा आता 1 वाजलाय. मी सुद्धा आता झोपेतून उठलोय आणि 1 वाजता साक्षीला सुरू झाल्यात का. तर आता आम्हाला दवाखान्यामध्ये जायचंय
सुटर पण हा सुटर बी घ्या की पोरीचं कानाला माझा
आता. हो घ्या स्वेटर हे सगळं घ्या. आता यायला लागली गाडी लवकर. जाऊ, रडू नको तसं. हम्म 1 वाजता मित्रांनो बघा आता सगळं असं 1 वाजता झालंय. आता 1 वाजता जायचंय गाडी करून. हा हा चला जायला होता आम्ही दवाखान्यामध्ये.
कोणत्या बॅगेत गाऊन बिऊन
व्हिडिओ शेवटपर्यंत बघ. घेतलाय का ते सगळं त्या पिशवीत भरून?
काय मोठं बी असलं तर परकमध्ये नेसायचं नाही का ठेवावं लागतं पाजायचं.
होय होय, घेतलं पिशवीमध्ये भरून.
हा भरले किती कपडे घेतले पोरीचे.
तुझं आता आता
हा
काय झाला?
रोज तर
उरका, रडू नको, उरका चला
रडू नको, रडायचं काय. हो हे बांध कानात बांधायचं कशी बांधते आमची बांधायची माझं हे बांधलं. हा
बंद थंडी वाजायली.
नाही हे चांगलं.
ते आहे ते.
चल. रडू नको.
पाहिजे ना ते. मग करायचं की मग आता दवाखान्यात.
आता मला ते दुखायले. झोपले होते की मी बी गरज झोप लागली होती मला. चल उठा,
चला, उठा उठा.
चल. हे गुंडा घाल दमान चल.
पिशवी घे, मोबाईल बी घे.
हो.
मी चप्पल घालतो.
परत बी कर हे.
नग, चल.
मोबाईल ठेवायचे बा.
नाही काय करायचं.
भेटेल बी काम संग भेट.
हम्म? जायचं निकायला.
तिथं लाईट हे होत्या तर आपण म्हणतो ना राहिला संध्याकाळ.
चला. चल.
इकडे म्हणले ना.
काय होते? रडू नको, गपची बस. आली ना आता गाडी. रडा काय झालंय? चला, जायचं आता दवाखान्यात, रडायचं नाही.
तिला का आता नवीन आहे.
नवीन आहे ते.
होय, तरी भेटला का पिलू? आली गाडी, चला उरका. हा, चला.
नाही चालत.
सकाळी जायचं म्हणा लागली.
सकाळी नग.
आता चला म्हणलं तर.
गप गप रडू नको.
मोबाईल घेतला काय तू? नाही. टीव्हीवर ठेवलाय.
शेपट घातला होता का माझा मग. मी तरी तुझं
पा.
मोबाईल कशाला काय तुझं मोबाईल?
हा, राहू दे की मध्ये, राहू दे की, हे बाहेर आहे. तर आली गाडी, चला बरं पटकन. बस.
थोडी लागत वाजता.